भाजणीची चकली जर बनवायची असेल तर तुमचं पीठसुद्धा तुम्हाला परफेक्ट बनवता आलं पाहिजे. त्यासाठीच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करत आहे. तर नक्की हा व्हिडिओ बघा आणि अशा पद्धतीने चकलीचं पीठ पहिलं तयार करा आणि मग अशा चकल्यासुद्धा बनवून बघा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आपली दिवाळी स्पेशल आहे. आज आपण बनवणार आहे चकलीची भाजणी. म्हणजे भाजणीची चकली जर बनवायची असेल तुम्हाला काही तयारी अगोदर करायला लागते. अनारसा बनवायचा आहे तर तुम्हाला तयारी आधी करायला लागते. अगदी बेसनाचा लाडू बनवायचं म्हटलं तरी सुद्धा ही तयारी आधी करायला लागते. असे दोन तीन पदार्थ जर पकडले तर तुम्हाला हिची आधी अगदी पंधरा दिवस अगोदर तयारी केली तरी सुद्धा चालते. ही भाजणीच्या चकलीसाठी मी किती प्रमाणामध्ये किती साहित्य घेतले, अगदी अचूक प्रमाणामध्ये हे सगळं साहित्य घेऊन मी हे सगळा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करत आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. हे अचूक प्रमाणामध्ये हे सगळं साहित्य तुम्ही घेतलं तर तुमची सुद्धा चकली कधीच बिघडणार नाही. अगदी व्यवस्थित आणि कुरकुरीत चकली तयार होईल. मग वेळ न घालवता आपण चकलीची भाजणी कशी बनवायची ते पाहूया.
आज आपण एक किलोच्या चकलीची भाजणी करणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला तांदूळ कोणता घ्यायचा ते बघूया. कधी पण चकलीसाठी जुना तांदूळ घ्यायचा किंवा एकदम जाडसर तांदूळ असतो तो घ्यायचा. अगदी तोही नसेल रेशनचा तांदूळ घेतला तरीसुद्धा चालतो. आणि इथे मी तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. इथे चणा डाळ घेतलेली आहे दोनशे ग्रॅम, शंभर ग्रॅम मूग डाळ घेतली आणि पन्नास ग्रॅम उडदाची डाळ घेतली. म्हणजे प्रमाण कसं असतं बघा, जेवढी चणा डाळ घेणार त्याच्या अर्धी मूग डाळ घ्यायची आणि त्याच्या अर्धी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची. असं हे सगळं साहित्य आपण घ्यायचं आहे. कधी पण साहित्य मोजून घेतलं म्हणजे चकल्यासुद्धा व्यवस्थित होतात. शंभर ग्रॅम साबुदाणे घेतलेत, पन्नास ग्रॅम जाडे पोहे घेतलेले आहेत, वीस ग्रॅम आपण धने घेतलेले आहेत आणि दहा ग्रॅम जिरे घेतलेत आणि दहा ग्रॅम ओवा घेतलेला आहे. हे तुम्ही नंतर जरी ॲड केलं तरी चालेल, पण मी पिठामध्ये दळून आणते म्हणून मी सगळं साहित्य तुम्हाला दाखवत आहे. चकल्या जर तुम्हाला एकदम परफेक्ट हवे ना तर कधी पण साहित्य मोजून घ्यायचं आहे. मी आता ह्या साहित्य तुम्हाला मोजून दाखवते बघा. अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे आपण, ही चणा डाळ दोनशे ग्रॅम घेतलेली आहे, शंभर ग्रॅम आपण घेतलेली आहे ती म्हणजे मुगाची डाळ. बघा छान मस्त असं मोजून घ्यायचं म्हणजे साहित्य आपलं किंवा चकली अजिबात बिघडत नाही. आणि उडदाची डाळ पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. आता हे साहित्य घेतल्या साबुदाणेसुद्धा आपण मोजून घेणार आहे. साबुदाणेसुद्धा शंभर ग्रॅम घेतलेत, पोहे आपण पन्नास ग्रॅम घेतलेत. त्यानंतर आपण वीस ग्रॅम धने घेतलेले आहेत. सगळं साहित्य मी सांगितलेलं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्याची लिस्ट देणार आहे. आपल्याला हे तांदूळ आणि डाळी सगळं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. पहिलं आता हे स्वच्छ धुवून घेऊया. पण तांदूळ आणि डाळ आहे ना एकत्र अजिबात करायचं नाही, वेगवेगळं आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये वेगवेगळं सुकायला ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून फक्त पाणी गळेपर्यंत ठेवायचं आहे. आता पाणी गाळून झालं की काय करायचं, एखाद्या सुती कापडावर आपल्याला सुकत घालायचं आहे.
समजा तुम्हाला आता उद्या चकली करायची आहे तर तुम्ही रात्री सगळे सगळं धान्य किंवा हे तांदूळ सगळं धुवून ठेवलं आणि रात्रभर असं वेगवेगळं सुकत घातलं, सकाळपर्यंत आरामशीर सुकतं. त्यामुळे चकल्यासुद्धा अगदी व्यवस्थित होतील तुमच्या, म्हणजे सुकायला पाहिजे, एकदम ओलसर पण राहायला नको. आपल्याला उन्हामध्ये अजिबात सुकवायचं नाही आहे. आता मी ते कॉटनचा कपडा टाकलेला आहे. आता मी तांदूळ पहिला स सुकायला घालते. एकाच कपड्यावर टाकणं पण वेगवेगळं घालणार आहे, जेणेकरून आपल्याला सुकल्यानंतर वेगवेगळं काढून घ्यायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर होणार आहे. अगदी चकलीच्या भाजणीपासून मी सगळं साहित्य तुम्हाला दाखवत आहे, किती प्रमाणामध्ये घ्यायचं आहे, त्यामुळे परफेक्ट चकली तुमची तयार होणार आहे. आता चणा डाळसुद्धा सुकत घालूया, बाकीचे जे दोन्ही डाळी आहेत त्यासुद्धा आपण सुकत घालणार आहे. पण जेवढं पातळ पसरवता येईल ना तेवढं पातळ पसरवून घ्यायचं, रात्रभर सुकू द्यायचं आहे. आपण ह्या दोन्ही डाळी आणि तांदूळ एका कपड्यावरती सुकत घातलं, म्हणजे उडदाची डाळ होती ना मी चाळणीमध्ये तशीच ठेवली, कारण थोडीशी होती, रात्रभर छान सुकून होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं धान्य सुकलं, मी वेगवेगळं काढून घेतलेलं आहे आणि छान सुकलेलं पण आहे. आता आपण काय करायचं, हे सगळं धान्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता सुद्धा आपल्याला एक दक्षता घ्यायची आहे, कधी पण हे सगळं धान्य भाजण्यासाठी आपल्याला जाड बुडाची कढई पाहिजे. जे जाड बुडाचं तुमच्याकडे भांडं असेल ते घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला भाजून घ्या. जाड बुडाचं का घ्यायचं, कारण हे आपलं करपलं नाही पाहिजे धान्य. आणि भाजताना आपल्याला काय करायचं आहे, जास्त डाग नाही पडले पाहिजे, अगदी व्यवस्थित खरपूस भाजले पण पाहिजे, अशी ह्याची काळजी घ्यायची. म्हणजे गॅस स्लो करायचा, कधी मिडियम करायचा आणि हे भाजून घ्यायचं. पहिला काय भाजायचं तर पहिला आपण भाजणार तो म्हणजे तांदूळ. पहिलं तांदूळ भाजून घ्यायचं. आता मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे, तरीसुद्धा मी दोन बॅचमध्ये भाजून घेणार आहे. अजिबात घाई करायची नाही, हे धान्य व्यवस्थित भाजलं तर चकल्या आपल्या चांगल्या होतात. पण हे धान्य भाजताना आपण कंटिन्यू आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपण इकडे तिकडे कुठं जाऊ शकत नाही, जेणेकरून आपलं हे करपू नये. अगदी व्यवस्थित भाजायचं, म्हणजे एवढी मेहनत केलेली आपण फक्त हे धान्य व्यवस्थित भाजून घे, पण तिथेच थांबायचं आहे, अजिबात कुठे जायचं नाही आहे. एकदम पांढरट होईपर्यंत आपल्याला हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे, जे डाग पण जास्त पडले नाही पाहिजे आणि भाजला पण पाहिजे चांगला. आता चांगलं भाजलेलं आहे, आपण आता एका ह्याच्यामध्ये काढून घेऊया. थोडंसं मी तुम्हाला फ्लॅश करून दाखवते बघा, छान असं तांदूळ भाजला आहे. एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्या, शक्यतो एखाद्या कपड्यावर काढा किंवा असं मोठी परातीत वगैरे काढून घेतला तरीसुद्धा चालेल. आणि याच्यावर भाजून घेतल्यावर काय काय थोडंसं पसरून ठेवायचं, म्हणजे दुसरी बॅच भाजेपर्यंत ना हा तांदूळ भाजलेला थंड होतो. कधी पण चकल्याचं साहित्य आहे ना, आपण अगोदर सगळी दहा ते पंधरा दिवस अगोदर तयारी करून ठेवली ना तर आपल्याला सगळं दिवाळीचं साहित्य करायला जास्त वेळ लागत नाही. कारण आपण भाजणी चकली करायचं म्हटलं की एवढं सगळं साहित्य आणणं, भाजून घेणं, थोडी मेहनत भरपूर आहे. पण चकल्या चवीला मात्र खूप भारी लागतात. दुसरी बॅचसुद्धा तांदळाची भाजून झालेली आहे, आपण आता काढून घेऊया. कधी पण आपण धान्य जेव्हा भाजून घेतो ना, एखाद्या भांड्यामध्ये काढतो तर पटकन त्याची अशी वाफ घालवायची. म्हणजे का घालवायची वाफ, जेणेकरून त्याला पाणी सुटू नये म्हणून अशा पद्धतीने थोडं पसरून घ्यायचं, म्हणजे पाणी सुटत नाही. आता आपण चण्याची डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. ती चण्याची डाळसुद्धा आपण छान भाजून घ्यायची आहे. खूप डागलायची नाही, पण थोडीशी अशी लालसर थोडीशी झाली पाहिजे मध्ये मध्ये, म्हणजे थोडीशी चवीला छान लागते. बघा चण्याची डाळ पण छान अशी भाजून झालेली आहे, आता काढून घेऊया. अशी थोडीशी लालसर वाटते ना मध्ये मध्ये, अशा पद्धतीने भाजून घ्यायची.
आता आपण मुगाची डाळ भाजून घेऊया, कारण आपली चणा डाळ आता भाजलेली आहे. आपण तांदूळ आणि डाळ भाजून घेतली, अजून आपल्या दोन डाळी बाकी आहेत ना, त्या सगळ्या भाजून घेऊया. आणि स्टार्टिंगची जी बॅच आहे ना ती भाजायला थोडा वेळ लागतो. आता एकदा कढई तापली ना की मग हे धान्य भाजायला अजिबात वेळ लागत नाही. आता आपली बघा मुगाची डाळसुद्धा छान अशी लालसर भाजून झालेली आहे. खूप एकदम अशी करपवायची नाही, पण थोडीशी खरपूस पण वाटली पाहिजे, तर ती काढून घेतलेली आहे. आता आपण उडदाची डाळ भाजून घेऊया. आजची ही टोटल आपली जी भाजणी आहे ती पूर्ण एक किलो साहित्य होतं, म्हणजे ती आपली एक किलोची भाजणी झालेली आहे. आता उडदाची डाळसुद्धा छान भाजून झालेली आहे, ती आता काढून घेऊया. बघा ती सुद्धा छान अशी लालसर थोडीशी भाजून घेतलेली आहे. म्हणजे खरपूस भाजायची, गॅस स्लो करायचा, हाय गॅसवर अजिबात धान्य भाजायचं नाही. मग डाळीचा कलर थोडा चेंज झालेला असं वाटतो ना, असे डाळी छान भाजल्या पाहिजेत. त्यानंतर आता आपण साबुदाणे भाजून घ्यायचे, पण साबुदाणे मात्र खूप भाजायचे नाहीत, फक्त थोडीशी गरम कढईमधून काढून घ्यायचे. थोडेसे पांढरट होतात, पांढरा कलर तर आहे पण थोडी भाजल्या थोडासा कलर अजून त्याचा चेंज होतो, जेणेकरून कलर म्हणजे असं काळपट किंवा लालसर अजिबात झाला नाही पाहिजे. आपल्याला भाजल्या थोडं कळतच ना कसा दिसतो साबुदाणा. मी काय केलं, आपल्या ताटामध्ये पहिलं घेतलं होतं ना, तर त्या ताटामध्ये म्हटलं हे सगळं साहित्य बसणार नाही म्हणून मी हे परातीमध्ये घेतलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित सगळं साहित्य वेगवेगळं ठेवता येईल. आता आपण पोहे भाजून घेऊया. आता हे पोहे कसे भाजायचे ते पण सांगते मी. पोहे आपण भाजत गेले की थोडेसे आकसल्यासारखे होतात, पण हे पोहे मात्र आपल्याला कुरकुरीत करायचे आहेत. कुरकुरीत होईपर्यंत स्लो गॅसवरती आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे, अजिबात भाजताना काही करायची नाही. आता भाजून झाले की नाही थोडेसे हातावर घ्यायचे आणि चुरून बघायचे, जर असं कुरकुरीत आवाज झाला की मग आपल्याला पोहे काढून घ्यायचे. ह्या पोह्यांमुळे चकल्या आपल्या कुरकुरीत आणि छान होतात. अशा झाल्या पाहिजे बघा. असे कुरकुरीत पोहे आता भाजून झालेले आहेत, आता काढून घेऊया. आता सगळं साहित्य बाकीचं कितीही भाजा, पण जोपर्यंत तुम्ही धने जिरे आणि ओवा भाजत नाही तोपर्यंत चकली बनवते असं घरात वाटत नाही. आपले धने जिरे आणि ओवा जेव्हा भाजतो ना त्यावेळी इतका स्मेल छान येतो, तेव्हा वाटते की अरे खरंच आज आपली भाजणीच्या चकलीचं साहित्य आपलं तयार होते. धने पण छान भाजून झालेलं आहे, घरामध्ये एकदम घमघमाट येतोय. आता काढून घेऊया. हे धान्य भाजताना तुमच्या लक्षात आलं का, सगळं धान्य आपण स्लो गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. फक्त तांदूळ स्टार्टिंगचा ज्यावेळी भाजला ना त्यावेळी फक्त मी मिडियम गॅस ठेवला होता, बाकी सगळं एकदा कढई तापली ना की मग स्लो गॅसवरती सगळं साहित्य मी भाजून घेतले. आता धने काढून घेतली. आता ओवा आणि जिरे आपण एकत्र भाजून घेणार आहे, कारण ते थोडं थोडं प्रमाण असतं त्यामुळे एकत्र भाजलं जातं. पण आता मी गॅस बंद केलेला आहे. ह्या गरम कढईमध्ये ते दोन्ही भाजून होणार आहे. खूप पण भाजायला गेला तर काय होतं, जळून जाऊ शकतं, पण फक्त गरम कढईमधून आपल्याला हे काढायचं आहे. खूप आपल्याला करपवायचं वगैरे अजिबात नाही आहे. मी गॅस बंदच केलेला आहे. आता काढून घेऊया. जिरे आणि धने जास्त वेळ भाजायचेच नाहीत. आपल्या भाजणीच्या चकलीचं सगळं साहित्य व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आपण परातीमध्ये वेगवेगळं काढून घेतलेलं आहे, पण आता भाजून झाल्यावर आपण सगळं एकत्र करणार आहे. सगळं एकत्र करून घ्यायचं, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. पूर्णपणे थंड झालं की मग आपण पुढची प्रोसेस करणार आहे. धान्य आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या पिशवीमध्ये भरून घरघंटीवरून दळून आणायचं आहे. मी आता हे डब्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता आपण दळून आणू आणि मग पुढची प्रोसेस बघूया.
चकलीचं पीठसुद्धा आपण घरघंटीवरून आता दळून आणलेलं आहे. त्याच्यातलं अर्धा किलो पीठ मी काढून घेतलं आणि अर्धा किलो मी शिल्लक ठेवलेलं आहे. मग तेच पीठ मळून मी ह्या चकल्या तयार केलेल्या आहेत. बघा चकली कुठंसुद्धा अजिबात तुटत नाही, एकदम काटेरी चकल्या तयार झालेल्या आहेत. एकदम परफेक्ट प्रमाण आपण घेतलेलं आहे आणि परफेक्ट चकल्यासुद्धा तयार केले. जर तुम्हाला चकलीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर एकदम मस्त चकल्या तयार होतात. तयार केलेल्या चकल्यासुद्धा किती कुरकुरीत होतात बघा. तर ही चकली तुम्ही खाऊन बघा आणि या दिवाळीमध्ये बनवून बघा. त्याच्यासाठी तुम्ही उद्यासाठी तुम्हाला वाट बघायला लागेल. चकली मी मोडून दाखवते, तयार केलेली आहे. बघा आहेत की नाही मस्त अशा चकल्या, तर नक्की बनवू का. अजिबात तेलकट न होणारी ही चकली आहे. मी चकली पूर्ण तळलेली आहे, हातावर घेतली तर कुठेही हाताला तेल लागत नाही, एवढ्या कुरकुरीत चकल्या तयार होतात. आहे की नाही भारी. मी आता थोडी खाऊन पण दाखवते. मग अशी भारी चकली तुम्ही सुद्धा ह्या दिवाळीमध्ये बनवून बघा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची चकलीची भाजणी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. आणि याच भाजणीच्या पिठापासून आपण चकली कशी बनवायची आपला नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या दिवाळी स्पेशल रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.